काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
कोपरगाव या ठिकाणी गोदावरी नदीमध्ये वाहून गेलेल्या दोन तरुणांना आपल्या अंगावरील साडीच्या साह्यानं जीवदान देणाऱ्या ताईबाई पवार आणि त्यांच्या कुटुंबाचा एका कार्यक्रमात राष्ट्रवादीचे खासदार सुनील तटकरे, रुपाली चाकणकर आणि आमदार आशुतोष काळे यांनी अकरा हजारांचं बक्षीस देऊन सन्मान केलाय.
पाण्या करताना मोटरी मोटरी काढता काढताना गेले ते. मग आम्ही तिथं असताना बा त्यांचा आरूढ झाला. मग आरूढ झाला तर मग आम्ही ते म्हणायला लागले बा आम्हाला वाचवा वाचवा वाचवा. मग आम्ही काही न विचार करताना बा त्यांच्याकडे धाव घेतली. मग धाव घेतली तर मग ते असे पांगलेले होते पाण्यामध्ये, कोण कुठं कोण कुठं. मग आम्ही असं बा एवढे आम्ही तिघ जण होतो तिथं. मग तिघा करते पळायला लागलो, पाण्याचा प्रभाव जास्त होता. पण मग असं आमच्या मनात असं आलं, आपण नुसतं मोकळं पळतो पण आपल्या जवळ काहीच नाही. मग हे वस्त्र सोडून दुसरं काही नाही आपल्या जवळ. मग पळता पळता हे वस्त्र हातात घेतले आणि त्यांच्याकडे धाव घेतली. मग त्यांचे साडी फेकून त्यांच्याकडे त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला आम्ही. मग त्यांच्या पुढे बा एक आम्हाला वाचवता नाही आलं. ते जास्त खोल पाण्यात गेलेले होते, एकदाच बुडले पुन्हा निघले नाही. मग त्यांच्या पुढे आमचा नाविलाज झाला. असं आम्ही वाचवायचा प्रयत्न केला. मी बा असे म्हणले माझ्या मुलाचे म्हणून हे मुलं समजून मी मोर पाण्यात धाव घेतली.
ताईबाईंनी आपल्या अंगावरील साडीच्या साह्यानं या दोन तरुणांचा जीव वाचवलाय, तर त्यांच्या या समय सूचकतेचं आणि धाडसाचं सर्वत्र कौतुक होत आहे. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, कोपरगाव. तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट.